हाय फ्रेंड्स, तर चला तर आता बघा, काल म्हणलं होतं सामान भरेल म्हणून, किराणा वगैरे माझं घरातलं सगळं संपलेलं आहे, त्यामुळं मग आज मी नाही ठेवणार बरं का, LIVE स्ट्रीम मला घेता येणार नाही. मग म्हणलं सगळ्यांना कळायला पाहिजे की मी आज खरंच LIVE येणार नाही, कारण की तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत असणार आता दिवसा ताई LIVE स्ट्रीम घेते म्हणून. म्हणून म्हणलं तुम्हाला सगळ्यांना एक छोटासा व्हिडिओ काढावा जेणेकरून तुम्हाला कळावं की आज LIVE स्ट्रीम बंद आहे म्हणून. आणि आरूला बघा छान असा मस्त हिरवा ड्रेस घातलेला आहे. आरू, मामा लोकांना हाय कर, मावशी लोकांना हाय कर, हाय कर मम्मू. अगो बया, बघा किती राग येतोय तिला, बघा कशी डोक्याला मारून घेते. बापरे, कसे आहे माझे मम्मू, लय हुशार आहे बाबा हे मम्मू माझं काय. तर चला तर मग जास्त व्हिडिओ नको मोठा करायला. आणि तुम्हा सगळ्यांसाठी हा सांगण्यासाठीच एक माझा निरोप होता की बाबा नाही का मी आज LIVE घेणार नाही, तर सगळ्यांनी वाट बघू नका. तर बघूयात, जसं मग वेळ भेटला तर मग संध्याकाळचं लावून तरी ठेवू, नाही तर कधी जसं मग आता आज दिवसभर आता तर पुन्हा येणारच नाही मी वरती दुकानावर गेल्यावर, नंतर तशीच दुकानावरती जाईल, कारण की का एवढा वेळ नसतो थांबण्यासाठी. तर चला तर मग आता बाय बाय. बापरे, आराध्याला ढेकर पण लय आली बरं बाबा, आराध्याला खाऊ घातलं होतं तर. आणि स्माइल दे, स्माइल दे सगळ्यांना, मामा लोकांना मावशी लोकांना स्माइल दे मम्मू, स्माइल दे मम्मू. आ मला मी खाली तिला ठेवलं होतं ना, तर मला म्हणते वर उचलून घे, मग वर उचलून घेतलं तर आता बघा कशी नाटकं करते. आता लगेच कुरकुर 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 चालली झाली सुरू तिचे. चला तर मग आता बाय बाय, माझा हात पण गळाला. बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, बाय बाय कर मम्मू. हा केलं केलं बरं का मामा लोकांना मावशी लोकांना, आराध्याने पण बाय बाय केलं. हळूच केलंय, मूड चांगला नाही जास्त म्हणून बाय.